नमस्कार मंडळी, दरवळवर आपण फार दिवसांनी भेटतोय आणि आता निमित्त आहे महाराष्ट्राच्या आराध्य दैवत विठोबारायाच्या विठू माऊलीचं. आज आषाढी एकादशी आणि या एकादशी निमित्त विठुनामाचा गजर आपल्या महाराष्ट्रातल्या नसानसात भिनलेला आहे. विठुरायाची वेगवेगळी रूपं, विठुरायाचा वेगवेगळा महिमा, विठुरायाचं भोळेपण, विठुरायाचं साधेपण आणि विठुराय सगळ्यांच्या मनामनात बसलेला, तसा तो कवींच्याही मनात बसलेला. विठूची असंख्य रूपं आपल्याला जशी अभंगात पाहायला मिळतात तशी अलीकडच्या कवितामध्येही पाहायला मिळतात. उर्मिला राघवेंद्र चाकूरकर यांचा पूर्ण विठोबा नावाचा कविता संग्रह विठ्ठलच्या कवितांनी भरलेला आहे. या कविता म्हणजे विठ्ठलाची भक्ती नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी कधीही देवभोळी किंवा देववेडी नाही, मात्र विठोबा काही काळ त्यांच्या जणू काही अंगी आला आणि त्यांच्या काही कविता या काव्यसंग्रहात सामावलेल्या आहेत. त्याचा दोन कवितांचा आस्वाद आपण आषाढी एकादशीच्या निमित्ताने घेणार आहोत. कवितेचे शीर्षक आहे कॅमेऱ्यासमोर. कुठे बसवावा बाबा याला? कितीही मेकअप केला तरी मूळचा रंग कणभरही लपत नाही. पब्लिकला कसा बाबा झेपणार आहे हा? काळा कुळकुळीत, निळा सावळा, घनश्याम, मेघश्याम, गोंडस आणि गोजिऱ्या चमकड्या रूपांच्या गर्दीत कसं सोसणार याला? प्रखर प्रकाश झोतात कॅमेराच्या कातीव डोळ्यासमोर निभाणार आहे हा. आता आमचा विठुराय आधुनिकच झालाय म्हणा, तोही बाईट्स TV चॅनलला जणू काही सरावलाय. त्याचंच वर्णन करणारी ही एक कविता. कवितेचं शीर्षक आहे TV चॅनलसाठी. हे असं गबाळ्यासारखं मुळीच नाही चालणार, हे असं गबाळ्यासारखं मुळीच नाही चालणार. नरहरीला सांगा, नरहरीला सांगा, नीट झळकणारी नजरेत भरणारी ज्वेलरी हवी. नामदेवाला सांगा, वेश अगदी बरोबर फिटिंगचा पाहिजे. कॅमेऱ्याच्या नजरेत चमचमणारा फ्लोरोसंट नको, पांढराही नको. मागच्या दगडी महिरपीवर अगदी उठून दिसणारा हवा. सावत्याला सांगा, फुलांचे गजरेहार खऱ्या बहारांपेक्षा जास्तीचे उठावदार हवेत. फोकास फोकस जरा नीट हवा. मार्केटिंगचे दिवस आहेत. सगळ्या चॅनलना जास्तीचा स्लॉट द्यायला सांगा. पैसे काय हवे तेवढे देऊ, पण फुटेज फुटेज हवंय म्हणावं. आणि नुसते मुख्यमंत्रीच नकोत सपत्नीक, पंतप्रधानही आणा आषाढीला. थांबवा तो तुमचा ब्लडी अभिषेक. नुसतं तुपकट करून टाकता तुम्ही त्याला. कशा कशाला तोंड द्यावं लागणार, कशा कशाला तोंड द्यावं लागणार आहे कुणास ठाऊक. ती वीट काढून टाका बरं, ती वीट, ती वीट काढून टाका बरं. किती जुनाट आणि अपुरी आहे. खाली छान संगमरवर, इटलीचं किंवा झकास ग्रॅनाइट पाहिजे त्या रंगाचं. चकाकता मुलामा त्या दगडाला, चकाकता मुलामा सगळ्या दगडाला. तर मंडळी, कसा वाटला विठोबा? उर्मिला राघवेंद्र यांच्या या कविता संग्रहात विठोबा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने भेटतो. हा आधुनिक विठोबा आज कवितेच्या माध्यमातून तुम्हाला भेटायला आला. तो कसा वाटला? आवडला? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद माऊली. पुन्हा भेटूया. धन्यवाद.